हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो काय तुम्हाला सांगायचंय, आपल्या गोळ्या माझ्या संपल्या गोळ्या, कालच गोळ्या माझ्या संपल्यात. तर आता काय करून काय नाही झालं बाया, मला सकाळ धरणं इतकी चक्कर भावा बहिणीनं यायला लागली तर मापाच्या बाहेर मला काय सुद्धा सुसाना आणि नुसता माझा घाम टपटप पडायला लागला. आपली बीपीची गोळ्या संपल्या त्या काल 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 शेवटची एकच खाल्ली आणि आज गोळीच नाही मला. तर लई नुसता घामन हे माझा टपटप पडायला लागला, साऱ्या अंगात मुंग्या निघायला लागल्या. आणि मग बाया तेव्हा का भांडे घासता घासता मी आली भावा बहिणींनो आणि झोपली. तेव्हा का नेहमीच भांडे घासलेले नेहमी दिली सोडून तशीच आणि आली आणि इथं झोपली. लई चक्कर यायला लागली. आता म्हणलं योगिता मी काय ग करू म्हणलं, माझी गोळ्या संपल्या तर लई मला चक्कर यायला लागली. मग योगिता मला म्हणली, तर भावा बहिणींनो अशी माझी गंमत झाली, काय तुम्हाला सांगायचंय, नुसती इतकी चक्कर यायला लागली की मापाच्याच बाहेर. मग म्हणलं कशामुळं असं व्हायला लागलं, तर म्हणलं गोळ्या आपल्या संपल्यात. आता भावा बहिणीनं एक सुद्धा मला गोळ्या आणून द्यायना, कोणच गोळ्या आणून द्यायना, आता काय करायचं. मग मला लई गारगार फिरवायला लागलं आणि कसंच व्हायला लागलं. मग योगिताकडे गेली मी. अगं म्हणलं योगिता आता मी करू काय म्हणलं, मी तर कामाला बी नाही धंद्याला बी नाही, आणि म्हणलं कामाला धंद्याला नाही तर माझं घर पण बंद पडलं या, आणि काय करू आता मी, मला तर गोळ्या संपल्यात माझ्या, आणि मला तर दवाखान्यात जायला म्हणलं तीन हजार रुपये लागतात, आता कुठनं मी आणून कशी जाऊ. तर भावा बहिणीनं हा का आपल्या गोळ्या आता सगळ्या महिन्याच्या दिलत्या ती संपल्यात आपल्या गोळ्या. हा का एक सुद्धा राहिलेली नाही गोळी. हा का आहे का ही मोकळं झालंय, ही बी मोकळं झालंय आणि ही बी मोकळं झालं. ही शेवटची पाकिटं होती आणि ती दोन चार पाकिटं महिन्याच्या गोळ्या दिल्या, ती दोन चार पाकिटं त्या संपल्या, ती फेकून दिल्या. मग आता ही शेवट म्या ठेवल्यात की दाखवून गोळ्या आणायच्या. मग तर मी विचारलं होतं की जरी मी मला पैसे नसलं आणि दवाखान्यात जरी मी नाही आली तर आपण अशा मेडिकलमधनं ही दाखवून गोळ्या घेतल्या तर चालेल का? तर ते मॅडम म्हणल्या होत्या हो चालेल. तर आता काय सांगायचं भावा बहिणीनं, मग मी योगिताकडे गेली. मग योगिताला म्हणलं अगं योगिता माझ्या गोळ्या संपल्यात, आता काय गं करू. मग हो का योगिता म्हणली ते मला फोटो दे काढून. मग हो का तिला ते फोटो काढून दिला गोळ्याचा आणि भावा बहिणीनं हो का योगिताने गोळ्या आणल्या आता.
तिनं गोळ्या दिल्या मला आणून आणि ह्या झोपीच्या गोळ्या आहेत. तर भावा बहिणींनो, तुम्ही काय आता तुम्हाला सांगू, सारखंच माझं गाराणं. आपल्याला इतकं टेन्शन आहे ना ह्या लोकांचं की इतकं मापाच्या बाहेर टेन्शन आहे, तरी आपण गप बसतो, जाऊ द्या जाऊ द्या, काय ह्यांच्या नादाला लागायचं आहे, आपण आपला आजारी आहे, आपण कशाला ह्यांच्या क नादाला लागून त्रास करून घ्यायचं हे. तर भावा बहिणीनं माझे मी गप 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 असते, मी कोणाला बोलत नाही चालत नाही, तरी माझ्याच मागं लागते ती बघा. मी कोणाला एक नाही दोन नाही तरी माझा बरं माझा इसाळ करायचे काय कारण आहे का भावा बहिणीनं? मी चांगली आहे का? मी चांगली असते तर मी सगळं केलं असतं ही, तरी मी माझे मी माझं सगळं करते, माझा काडीचा त्रास कोणाला नाही. तरी मला काय म्हणतात की आम्ही काय तुझं उक्त घेतलंय का, आम्ही काय तुझी हाम्या घेतली का? मग भावा बहिणीनं मी जे हे दाढे मिशीचं गडी केलं ती मला काय तस्ती लागली असेल का नसेल, म्या काय त्रास घेतला असेल का नसेल, म्या काय ह्यांच्यासाठी केलं असेल का नसेल, तुम्हीच सांगा भावा बहिणीनं. ही आता ह्यांना पक्का आली, ही उडायला लागली म्हणून मला अशी बोलायला लागल्यात, माझं मन दुखवायला लागल्यात, मला काय पण बोलायला लागल्यात. भावा बहिणीनं तुम्हाला जर सांगितलं तर तुम्हाला सुद्धा इतकं टेन्शन येईल, पण मी तेवढं बी सहन करते की जाऊ द्या, नको, आपल्या लेकी चांगल्या आहेत, आपल्याला ही यांच्यावर काय ध्यान द्यायचं, यांच्यावर काय हे करायचं आहे. तर आज पूनम गेली तर मला करमाना सुद्धा पूनम काय बी नक्कल काढायची, काय बी म्हणायची, मला हसवायची, ही करायची. तर भावा बहिणीनं ते आज पूनम गेली तर मला काय सुद्धा करमाना. तर म्हणलं पूनम तू चालली, म्हणलं आता मी एकटीच बघ म्हणलं बसणार उठणार, म्हणलं मी नाही कोणाला बोलत चालत, तर म्हणलं मला कोण नीटच बोलत नाही, तर मी नाही कोणाच्या नादाला लागत. म्हणलं तू दोन चार दिवस होती तर मला करमून गेलं की मला भारी वाटलं, आनंद वाटला, आनंद वाटायचा तुझ्यापाशी आले की बसायची, हसायचो आपण, तू काय बी हसवायची ही. तर ह्या का भावा बहिणीनं असं आपल्या जिंदगीचं चालल्यात हाल. तर मी इडीव बी काढत नव्हती, कायच नव्हती. आपण इडीव पण आपल्या जीवाला नाही बरं, आणि कुठं इडीव काढायचं आणि काय करायचं. तर भावा बहिणीनं इडीवचं सुद्धा विसाळ आहे माझा. सांगा काय करायचं की तो इडीव काढत नाही, तो असं नाही, तो तसं नाही. मग भावा बहिणीनं मला इडीव सुद्धा काढावं लागत्यात, का तर माझी मजबुरी आहे आणि मला कुठं डोकं चालत नाही माझं ह्यांच्या पुढं, अजिबात डोकं चालत नाही. आणि मग ह्यांच्या तालावर मला वागायला लागतंय, का तर आपण चौकोन म्हणजे चौकोनच आपला खेळ आहे जिंदगीचा. म्हणजे आपल्याला माहेरची बी माणसं नाहीत आपल्याला आणि कुठलेच नाहीत, म्हणून आपण इथं ही करतोय. आपलं लेकींकड ह्याच्याकड जावावं. ही आज मला पूनम नेत होती की म्हणले आई तू चल, तर भावा बहिणीनं मी काय गेले नाही. म्हणलं पूनम तुझं लय लांब आहे आणि मतदान तर करायला लागेल. म्हणलं मतदान जवळ आलंय, बघू म्हणलं मतदान झाल्याच्या नंतर मी येईन तुझ्याकडं. आणि येईन म्हणलं ना आपली तिकडंच राहीन, न नको मला टेन्शन कोणाचं. भावा बहिणीनं काय तुम्हाला सांगायचं आहे, भरपूर टेन्शन आहे, सारखं डोक्यात गिनगिन माझ्या आणि सारखे आपली मी एकटी बसती ही करती, काय बोलावं कोणाला आणि काय चालावं हेच आपल्याला समजत नाही. पण एकाने एकाने काय करायचं की माझ्यावर शिनायचं माझ्यावर शिनायचं. अहो माझा कुणी विचार केला का? तुम्ही माझा विचार केला का? आई तुला काय होतंय की आई तुला काय नाही, आई तुला तू जेवली का, आई तू खावली का? मला कोणाच विचारत नाही भावा बहिणींनो. आणि मी आजपर्यंत तुम्हाला काय सांगितलं बी नाही. येऊन जाऊन माझ्या पोरी विचारणार, त्या बी माझ्या पशी आल्या तर त्या बी लांब राहिल्या तर मला कोण हा विचाराय पुसायला. ही सारखं भांडण आणि वाद आणि युद्ध ह्याला तर आपण आंबून गेलोय. भावा बहिणीनं आपण काय म्हणलं की आपण आपलं लांब राहावं आणि कुठंतरी खोली बघावी. तर खोली मी पण बघती की हाय एका ठिकाणी खोली की आपलं यांच्यापासून दूर राहावं दूर राहावं, म्हणजे आपण बी चांगलं होईन, आपलं डोकं बी जाग्यावर येईल. असं वाटतंय की आपल्याला इथं नको राहायला, कुठं जावं कुठं नाही होतंय. आपल्या मुलींकडं गेलं तरी त्यांचा परपंच त्यांना पडला, ही आपलं कुठं बघत बसायच्या हे करायच्या, पण त्यातून बी त्या बघत्यात बरं का भावा बहिणीनं. मला गोळ्या औषधं देत्यात. नसलं आपल्याकडं काय पैसा पाणी की आपल्याला दवाखान्यात ही नेत्यात ही करत्यात. पण ह्या लेकाचं कसं आहे, सारखं भांडण आणि सारखं भांडण सारखं भांडण, भांडणाला आपण आंबून गेलेलो आहे आणि आपल्याला काय नको वाटायला लागलं ह्यांच्यात राहाया ही. आणि भावा बहिणीनं तुम्ही म्हणता की हसत नाही खेळत नाही, हिच्या तोंडावर सारख्या बारा वाजलेल्या, तर बाराच वाजलेल्या आहेत भावा बहिणीनं. आपला चेहरा हसून खेळून देव आपल्याला हसून खेळून ठेवतच नाही, काहीच नाही, सारखं आपल्या डोक्याला त्रास आहे. तर काय करायचं भावा बहिणींनो? तुम्हाला सांगून तरी जमल माझं, आणि माझं सांगून सारखंच गारानं तुमचं बी कान पाकायचं आणि मला बी टेन्शन यायचं, असं झालंय भावा बहिणींनो. म्हणून आपण काय म्हणतो, नको कोणाच्या नादाला लागाय करा. अहो मी मस्की म्हणते असल्या अवस्थेत माझे मी कामाला जाईन, माझे मी जगीन, मला होईल असं दोन दिवस माझं भरलं तरी माझं पोट भागल भावा बहिणींनो. पण आपल्याला ही चक्कर सोसू द्यायना हो काय, बाकी मला दुसरं काय नाही. ही चक्कर आले की मला खालतं वरतंच कळा नाही भावा बहिणींनो, कुठं जाऊन कुठं नाहीच होतंय. आणि डोकं तर इतकं दुखतं ना माझं, तर काय सांगायचं भावा बहिणींनो. एक दिवस माणसाचं डोकं हे दुखायला लागलं तर माणसाला कसं वाटतंय, हं? नको नको वाटतंय. आणि मला हे तिसरी दिवस आलं तर सारखंच.
तर गेली पूनम. तिला म्हणलं होतं दमाने जा, मला काळजी लागली भावा बहिणीनं अजून पोचली का नाही. ती इथनं जरा उशिराच गेली. मीच म्हणलं की थंड ही वाजते या, ती लय लवकर निघाली होती भावा बहिणींनो. पण मी म्हणलं अगं थंड ही वाजते पूनम, चहा ही पिऊन जा. ही बिगरच्या पेताच निघाली होती ती. तर मी म्हणलं इतक्या लवकर काय हे आहे वय, म्हणलं रस्त्याने माणसं ही तरी असू दे की म्हणलं. म्हणलं कुशाला एकटीच चालली आहे इतक्या ह्याच्यात. तर म्हणलं चांगलं तोंड धु, चहा पी आणि नंतर जा, उशिरा जा. तरी भावा बहिणीनं ते साधारण इथनं अकरा वाजता तरी गेली असेल. मग अजून वाटणीच आहे का काय आहे, तिला फोन करून विचारायचं आहे मला कुठंशी गेली कुठंशी नाही. तर भावा बहिणीनं ती घरी गेल्याशिवाय, तिचा फोन आल्याशिवाय ती एक माझ्या जीवात जीव नाही. एका आपली घरी पोचली येरवाळे ही म्हणजे बरोबर लय लांब आहे तिचं. आणि ती लांब असल्याच्या नंतर मग जरा ही वाटतं ना. आणि ती म्हणजे एकटी चालते बघा ह्या बारेनं. पोरींच्या शाळा हे भरल्यात, पोरी बी सारख्या फोन करत होत्या की मम्मी कधी येणार, कधी कधी येणार. तर भावा बहिणीनं ह्या वेळेस पूनमला पण इथं करमून गेलतं. आम्ही दोघी बसायचो उठायचो, काय बी गंमत ती काढायची, हसायचो खेळायचो. आणि आज मला बघाच बघाच वाटतंय, काय सुसा नाही अहो भावा बहिणीनं, उगं कसं तरी वाटतं या. तर तिला म्हणलं तुला ध्यान हे झालं की हे झालं की तुमच्यापाशी गाड्या आहेत हे आहेत, म्हणलं येऊन येत जा, मला भेटून जात जा. म्हणलं माझ्या जीवात जीव आहे तर येत जा, भेटून जा, मग तुमचं तुम्ही परत काय पण ठरवा, असं भावा बहिणीनं म्हणले मी तिला. बर बर म्हणले आई काय काळजी करू नको, तुझ्या तब्येतीची काळजी घे, लय बी विचार करू नको, लय विचारात राहू नको. म्हणजे पूनमने बी भरपूर भावा बहिणीनं मला सांगितलं. तर म्हणलं हो नाही विचारात राहणार पूनम ही. तर म्हणले अगं माणसाचा जन्म फिरून नाही आई, चांगली राहत आपली, काय कोणाचं डोक्यात घेत जाऊ नको, हे करू नको. तर भावा बहिणीनं नाही मी कोणाचं डोक्यात घेत. आणि त्या योगाचं तर कसं झालं या, ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की ह्याचं लचाट तिच्या मागं आहे. आता तिने तरी एकटीनं काय करायचं भावा बहिणीनं, कुणा कुणाचं बघायचं, त्यातून बी ती हँडल करते बघते बरं का भावा बहिणीनं सगळं ती.